जय भारत मित्रांनो, मी Siddhesh Jadhav व्लॉग्समध्ये परत एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण आलो आहे भाईंदरच्या उत्तन गावामध्ये. आपला जो ह्याच्या अगोदर आपण व्हिडिओ टाकला होता यूट्यूबवरती, त्याचा रिस्पॉन्स खूप चांगला होता, त्याचा प्रतिसाद खूप चांगला भेटला सगळ्यांकडनं. म्हणून आपण विचार केला अजून एक फिशिंगचा व्लॉग जो आहे तो आपल्याच मुंबईमध्ये भाईंदरच्या इकडे उत्तन आहे, त्या उत्तनमध्ये पण इकडे मित्रांनो होलसेलमध्ये डायरेक्ट फिश बाहेर जाते, इकडे सेल होत नाहीत. इकडे होलसेलमध्ये जे आहे ते इकडनं डायरेक्ट मार्केटमध्ये जातात, जसं काय मुंबईला भाईंदर, नायगाव वगैरे. आणि जे छोट्या छोट्या बोटी आहेत ज्या सकाळी जातात 3 वाजता 4 वाजता, दुपारी येतात 12-1ला, ते आता येत आहेत. तर त्यांच्याकडे छोटे मासे भेटतात, कोलंबी बोला, बोंबील वगैरे. आणि जे मोठ्या मोठ्या बोटी आहेत, तुम्हाला दाखवतो मी मागचा व्ह्यू पण, त्या इकडे येत असतात. तर तुम्हाला दाखवतो मागचा व्ह्यू कसा आहे तो. हा मित्रांनो, पूर्ण उत्तन बंदर आहे बघा. हे बघा, तिकडे मासे आता येत आहेत तिकडनं, हातगाडीवरनंच येत आहेत ते बघा, ते बघा तुम्हाला दिसत असेल. तर तिकडनं छोटे मासे पण येतात आणि मोठे मासे पण येतात. खूप मोठमोठे सुरमई वगैरे इकडे आपल्याला बघायला भेटतात. बघूया आज बघायला भेटतात काय, जाऊया फटाफट बघूया कुठले मासे आता आलेत सध्या. ही मुशी आहे ताई, मुशी आहे. बघा मित्रांनो, लहान मुशी पण आहे आणि इकडे मोठी एक मुशी आहे बघा. यांच्याकडे बांगडे पण आहेत बघा.
छोटा बड़ा नहीं है, बड़ा ही है, छोटा वाला नहीं है। देख, तुम्हारे सामने ही है, बड़ा ही है।
ते बांगडे आहेत ना मावशी? सगळी मिक्स मच्छी आहे बघा मित्रांनो एकदम. इकडे दुसरे पण आहेत, तिकडे पण जाऊ आपण, बघू तिकडे काय. मित्रांनो, मुशी आणि बांगडा वगैरे मिक्स मच्छी आली आहे. बघू आता दुसरीकडे बघू आपण पुढे जाऊन, पुढे काय मच्छी आहे ती. मागे बघा, इकडे पण अजून तयारी करतायत हे. तिकडे पण आता मच्छी त्यांच्या बोटी येणार आहेत वाटतं. बघू आता इकडे पुढे कुठली मच्छी आहे ती. खूप वेळा इकडे आलो आहे मित्रांनो, पण व्हिडिओ कधी केला नव्हता मी. बघू आता फटाफट काय काय. लकीली आज बोटी इकडे आलेल्या आहेत, कारण कधी कधी 2-2 3-3 दिवस बोटी नसतात. बघूया फटाफट. बघा काळ बांगडा इकडे आहे बघा. इकडे मोठे प्रॉन्स पण आहेत बघा मित्रांनो.
हे पूर्ण पाटी काय भरून?
हाँ.
पूर्ण पाटी आहे बघा भरून 7,000 रुपये. किती दिवसांनी आल्या बोटी आहे? 10 दिवसांनी. तर मित्रांनो मुशी आता जास्त आपल्याला वेगळे पण मासे बघायला भेटतील. इकडे बायका अजून यांच्या बोटी यायच्या आहेत, यांच्या पण बोटी यायच्या आहेत इकडे. तिकडे पण एक पेपर लावले ते बघा, त्या कापडावर त्यांच्यावर बोटी यायच्या, तिकडनं येत आहेत. जाऊया आपण पुढे बघूया तोपर्यंत जाऊन. बघा हे असे ट्रक वगैरे बर्फाचे वगैरे इकडेच असतात, कारण इकडे खूप मोठ्या संख्येने जे मासे आहेत ते खूप मोठ्या संख्येने इकडनं बाहेर जातात. ह्याच्याने आपलं होलसेलमध्ये जातात इकडनं घेऊन आपल्या मुंबईच्या फिश मार्केटला, मुंबईचे जे मोठे मोठे तिकडे इकडनंच जातात फिश सगळे, भाऊचा धक्का वगैरे ते सोडून भाईंदर नायगाव वगैरे इकडनंच जातात. हे बघा, तर इकडे पण बायका आलेल्या आहेत ह्या साईडला, एक ही साईड आहे आणि एक ही साईड आहे इकडची. तर 4च वाजलेत, तर हळूहळू येतील बोटी. इकडे बघूया काय भेटतंय, जाऊ. आणि तर मित्रांनो इकडे मुशी जास्त दिसते, बांगडे मुशी सगळी सिंगाडा मिक्स मच्छी आहे इकडे, हे का. आणि बोटी अजून येतात, बघूया आपल्याला मोठी मोठी पण मच्छी कुठली बघायला भेटते काय. पुढे पण आहे तिकडे बोटी, बघू, कारण ऊन पण खूप आहे, म्हणून जसं जसं बोटी येतील तसे तसे आपण दाखवू कुठले कुठले फिश आले आहेत ते. बघा करलीचा टप आहे बघा इकडे मित्रांनो, 7,000 करली.
बस लेख होतो नहीं हम कितने लेख
है क्या अब लच दे रहे हैं वो नहीं लेके जा. अरे वो मैं तेल वोल कब्बो।
आता बोटी आलेले आहेत, इकडे सुरमई दिसते, बघूया आपण. सुरमई आहे बघा, हे सुरमई आहे ना ही? कशी किलो, कशी किलो ताई? 700 रुपये. हे बघा सुरमई आहे मित्रांनो. किती किलोची असेल ही ताई? 10 किलोची आहे मित्रांनो. हे बघा 10-10 किलोचे सुरमई आहे इकडे, 700 रुपये किलोने. मित्रांनो बघा इकडे लोड करतायत हे ताई, हे बघा.
गेल्या नाही त्यामा दिवसाने यामा दिवस का ना.
हे ताई कुठे जाणार आहे विकायला? मुंबईला. मित्रांनो बर्फचे ट्रक वगैरे जात आहेत इकडे आणि हे इकडे लोड करतायत मच्छी. बघा इकडे मुंबईला जाणार आहे सर्व. खूप मोठ्या मोठ्या 10-15 किलोच्या सुरमई आहे बघा. 3 टब भरले टोटल. 700 रुपये किलोनी. अजून त्या बोटीवरनं आणतायत ते बघा. तर एक अशा खूप मोठ्या मोठ्या मच्छी मित्रांनो इकडे येतात या उत्तन बंदरला आहे बघा.
बारक
दोन्ही दोन्ही दाखव, तो पण दाखव ना. 600 रुपये किलो ना? मिक्स मच्छी येते ना? मिक्स मच्छी येते सगळी याच्यात ना जाळ्यात.
चालेल, सगळी मिक्स
हे बघा मित्र, 600 रुपये किलो. हा निवडायची असते ना? 600 रुपये किलो आहे बघा.
कसं नाही
अरे बापरे.
घेते घेते.
हळूहळू.
बस.
बघा मित्रांनो, अजून एक मोठा हलवा आहे बघा. मित्रांनो सकाळी जी बोटी जातात 3 वाजता आणि येतात सगळी मिक्स मच्छी काढून, ती ही बघा ही आहे. हे बघ,
अरे अरे अपना ही
याची सेपरेट करायला लागते सगळ्या मिक्स मच्छीमधनं.
ले जा मार के। अरे।